नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 7, त्यामधील उपघटक आहे पाचवा, विद्यार्थ्यांच्या संदर्भात ज्ञानाच्या प्रतिरूपणाचा विचार. ज्ञानाच्या प्रतिरूपणाची निवड करताना विद्यार्थ्यांचाही विचार करावा लागतो. हा विचार पुढील तीन बाबींसंदर्भात असू शकतो. 1. निवडलेले प्रतिरूपण विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून सोपे आहे. 2. ते त्यांच्या पूर्वज्ञान व पूर्वानुभवांशी संबंधित आहे काय? 3. ते विद्यार्थ्यांच्या जीवनाशी सुसंगत आहे काय? सोपेपणा. एकमेकांशी निगडीत अनेक संकल्पना किंवा तत्त्वे, सूत्रे किंवा संकल्पनांची उतरंड असल्यास किंवा पूर्णतः अपरिचित असा आशय असल्यास तो आशय विद्यार्थ्याला क्लिष्ट वाटू शकतो. या क्लिष्टतेमुळे अमूर्ततेमुळे देखील भर पडते. अशा वेळी सोपी ज्ञानाची प्रतिरूपणे वापरून ही क्लिष्टता कमी करता येते. उदाहरणादाखल इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील गो. नी. दांडेकर लिखित अभंग संस्कार या वेच्यातील एक उतारा आपण घेऊया. बीज इथं लपलेलं आहे, ते आपण अंकुरित करायचं. या परिच्छेदातील गुंतागुंत कमी करण्यासाठी दृष्टांत बीजाचा आणि अंकुरणाच्या कल्पना मीरेच्या ओटीत घालणे, तुकोबाच्या ज्ञानाच्या हाती द्यायचं, हिला मीरेच्या ओटीत घालायची, वडिलांची मीराशी चित्ताची अंशमात्र स्थिरता म्हणजे काय, यातील एक जरी उदाहरण घेतले तरी उदाहरण आहे. उदाहरणार्थ बीज इथे लपलेलं आहे याचे स्पष्टीकरण करताना सहजच बोलता बोलता दाखवावे. या बीजाचेच रोपटे व पुढे वृक्ष, या संपूर्ण वृक्षाचा आराखडा या बीजात असतो. त्याला या योग्य वातावरण मिळाले, योग्य काळजी घेतली की त्याचे वृक्षात रूपांतर होते. तशाच क्षमता गुण मुलीतही आहेत. तिला जर योग्य पोषक वातावरण निर्माण करून दिले तर तिचाही विकास होईल. प्रत्येक संकल्पनेबाबत शिक्षकांनी येथे सांगावे लागेल. याच परिच्छेदातील दुसरे उदाहरण घेऊया. मीरेच्या ओटीत घालायची. संत मीराबाई श्रीकृष्णांची भक्त होती. कृष्ण भक्तीसाठी मीराबाईंनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. त्या मीराबाईच्या ओटीत मनूला घालायचे म्हणजे स्वाधीन करायचे. एकरूप होऊन जुने विसरून त्यांच्याच संस्कारात फुलायचं, मोठे व्हायचं. ग्रामीण भागात कापसाची वेचणी महिला कापसाची बोंडे वेचून आपल्या ओटीत म्हणजे महिला आपल्या साडीत किंवा लुगड्यात मिरी कमरेला खोचून तयार करतात, तिथे घालतात, त्या ठिकाणी ओटीत घालावी. त्यानंतर सारे स्वच्छतेने एकत्रितपणाचे व मोजमापापर्यंतचे संस्कार त्या स्वतःच करतात. मूल दत्तक घेण्याच्या प्रक्रियेलाही ग्रामीण भागात ओटी घालणे असे म्हणतात, हे इथे स्पष्ट करावे लागेल. वरीलप्रमाणे साध्या सोप्या उदाहरणांनी, स्पष्टीकरणांनी, क्लुप्त्यांनी क्लिष्ट आशय सोपा करून विद्यार्थ्यांना शिकवावा. पूर्वज्ञान व पूर्वानुभव पाहूया. मराठी विषय शिकवताना किंवा शिकवत असताना विद्यार्थ्यांच्या अभिरुची निर्माण व्हावी, त्यांना मराठी विषयात गोडी वाटावी, यासाठी त्या विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान किंवा पूर्वानुभव यांचा विचार ज्ञानाच्या प्रतिरूपणाची निवड करण्यापूर्वी करायला हवा. या संदर्भात पूर्वीच्या इयत्तांमध्ये त्याविषयी विद्यार्थी काय काय शिकला हा विचारही त्या अत्यंत महत्त्वाचा ठरतो. पूर्वज्ञानातून त्यांच्या मनात काही संकल्पनात्मक रूपबंध निर्माण झालेले असतात. ते कधी विद्यार्थ्यांच्या शिकण्याला उपयुक्त ठरतात तर कधी क्वचित प्रसंगी त्यांच्या अध्ययनाला अडसरी ठरू शकतात. विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानाचा शिक्षकांच्या अध्यापनाला होणारा फायदा तसेच त्यांचा तोटा यांचा विचारही यात करावा. विज्ञानाच्या प्रतिरूपणामधील सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजे विद्यार्थ्यांतील सुप्त असे पूर्वज्ञान जागृत करणे होय. उदाहरणादाखल अभंग संस्कार या पाठातील पूर्वीच्याच परिच्छेदातील शिदोरी हा शब्दाचे उदाहरण घेऊया. शिदोरीबाबत जर समजून घेण्यासाठी विद्यार्थ्यांना दुपारी जेवणाच्या डब्याचे पूर्वज्ञान गृहीत धरावे लागेल. त्यावरून दुपारी एकत्र भोजनात बसताना अंगत पंगत करत असत. यावरून भूक नसावी पण शिदोरी जवळ असू द्यावी अशी संकल्पना रूढ झाली. पूर्वीच्या काही उपाहारगृहे म्हणजे हॉटेल्स नसल्यामुळे प्रवासाला जाताना वाटेत खाण्यासाठी शिदोरी लागत असे. शिदोरी प्रवास उपयोगी होतो, त्यामुळे प्रवासात शक्ती मिळते. या जीवनाचा प्रवास आहे, या जीवनालाही शक्तीची गरज असते. मग ती शक्ती ज्ञानाच्या रूपात असेल किंवा शुभेच्छा, मंगलकामना यांच्या स्वरूपात असेल. याचप्रमाणे काही वेळेस विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक, सामाजिक पार्श्वभूमीचाही विचार करावा लागतो. याकरिता इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातील गोणी दांडेकर लिखित शितू या वाच्यातील परिच्छेद शिकविताना विद्यार्थ्यांच्या व ज्ञानाच्या प्रतिरूपणाचा विचार करूया.
या परिच्छेदात समयसूचकतेने यमकांचा वापर करण्याचे गुण किंवा गुणांचे संस्कार करण्याचे चकवे हा ग्रामीण लोककाव्यातील उदाहरण घेतलेले आहे. चकवे हे ग्रामीण म्हणजे कोकणातील भागातील विरंगुळ्यासाठी म्हटले जाणारे गीत आहे. या चकव्यामध्ये लयबद्ध शब्दांची रचना व यमकांची जुळवाजुळव केलेली असते. त्यामुळे प्रामुख्याने शेतीचे कामे करताना हे गीत महिला म्हणतात. उदाहरणार्थ, माली जातो र मालिया जो जो हार फुलांचा गालिया, ऐशा शेवंतीच्या कलिया जो जो हार फुलांचा गलिया. या गीतासारखे उदाहरण म्हणून आपणास आपल्याला परिचयाचे असे बांधावरचे घुमटे तुझे नाव काय, तुझे नाव काय, माझ्या नावाची तुला का करायचे काय. मुक्त विद्यापीठातील पाईकराव सरांकडे तुला द्यायचे हाय द्यायचे हाय, नको बाबा तिकडे त्यांच्याकडे संवाद पत्रिकेचा मला भीती वाटते, त्यांच्या पत्रसंवादाची मला भीती वाटते. याचबरोबर अंताक्षरी किंवा गीतांच्या ध्रुपदाच्या भेंड्यांचेही उदाहरण आपल्याला येथे घेता येतील. जीवनाशी सुसंगत करताना इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकातील विरंगुळा हा यशवंतराव चव्हाण यांचा पाठ, या पाठातील विरंगुळा, विश्रांती व श्रम परिहार या संकल्पनांचे विवेचन आपण विद्यार्थ्यांच्या जीवनाशी सुसंगत अशा संकल्पना वापरून पुढीलप्रमाणे करता येतील. सतत कामाच्या व्यापात गढलेल्या माणसाला शारीरिक व मानसिक क्षीण, थकवा येतो. त्यांच्या मनावर पडलेला ताण आणि शरीरात जाणवणारी शक्तीची वाण तर घालवायची हवी. त्याकरिता हातची कामे बाजूला ठेवून मग विश्रांती घ्यायला हवी. पण ही विश्रांती शरीराला थकवा घालवेल, मात्र मनाला स्फूर्ती, हुरूप देईलच असे नाही. मनाला स्फूर्ती आणि हुरूप, उत्साह यावा यासाठी आपल्या आवडीचे काम, प्रेमळ शब्दांचा सहवास, छंद उदाहरणार्थ साहित्य, कला, संगीत व खेळ यामध्ये रममाण होऊन आपली वृत्ती उल्हासित करता येते. यालाच आपण विरंगुळा असे म्हणतो. स्फूर्तिदायके विश्रांतीमुळे, करमणुकीमुळे उत्साह वाढल्यास श्रमपरिहार व्यवस्थित होतो. या संकल्पनांना विद्यार्थ्यांच्या जीवनाशी सुसंगतपणे उदाहरणे देऊन स्पष्टीकरण हे पुढीलप्रमाणे करता येईल. आपण विरंगुळ्यासाठी भूतकाळातील काही आठवणींचा चित्ररथ झरझर झरझर डोळ्यासमोर ठेवतो. त्याचबरोबर आपली आई, कुटुंबीय मंडळी, सवंगडी यांचा प्रेमळ सहवासातील गोड आठवणी, आनंददायी स्मृती, त्यांच्याशी झालेल्या गप्पा टप्पा, आवडीचा खेळ यातून विरंगुळा मिळतो. त्यानंतर आपले मन व शरीर ताजेतवाने होऊन प्रफुल्लित होते. तुमच्यापैकी काही जण कामात बदल केला की प्रफुल्लित होतात. उदाहरणार्थ, तुम्ही गणिताच्या अभ्यासात करत आहात आणि तुम्हाला थकवा, ताण जाणवतो आहे, तर त्या क्षणी तुम्ही मराठीच्या कवितेचा अभ्यास करावयास सुरुवात केली तर तो तुमचा थकवा, ताण नेहमी क्षणात कमी होईल. किंवा तुम्ही संगीताचा रियाज अथवा चित्रकलेचे सराव करू शकता. तुम्ही जर बैठे खेळ खेळले असाल तर तुम्हाला थकवा जाणवला तर लगेच मैदानी खेळातूनही तुम्हाला विरंगुळा मिळेल. म्हणून कामातील बदल हा विश्रांतीला उत्तम पर्याय होऊ शकतो. विश्रांती व कार्यात बदल यामुळे विरंगुळा होऊन उत्तम श्रमपरिहार घडतो. परंतु उठसूट क्रिकेटची मॅच दूरचित्रवाणीवरील पाहत किंवा रेडिओत ऐकत बसल्यामुळे विरंगुळा व श्रमपरिहार या दोन्ही गोष्टींना आपण मुकतो आणि पुन्हा ताण वाढतो आणि अस्वस्थता वाढते. तुम्हाला जर मनमुराद आनंद मिळवायचा असेल तर आपल्या आवडीप्रमाणे प्राधान्यक्रम देऊन कार्य केल्यास आनंद मिळेल. सहलीसाठी आवश्यक पण कधीकाळी आपल्या घरातील सहल काढा. रात्री सर्वजण झोपले असताना तुम्ही उठा आणि पहा, तुमचा लहान भाऊ फाटका सदरा घालून हातात लेखणी किंवा पेन्सिलचा तुकडा घेऊन झोपलाय. तुमचे दादा, बाबा पोटात अल्सर झालेला असताना डॉक्टरकडे न जाता तसेच झोपलेले आहेत. सर्वच कामे पूर्णपणे संपवून सर्वात शेवटी झोपल्यामुळे गाढ झोपलेली तुमची आई, तिच्याकडे बघा. तिच्या तळव्या पायाच्या भेगांकडे माती जाऊन बसलेली आहे. त्या खुपत आहेत. त्यात तुम्हाला संबंध पृथ्वीचे दर्शन दिसेल. हे सारे तुमच्यासाठी त्यांनी केलेले कारण आहे. कारण तुमच्या फीसाठी त्यांना पैसे भरल्यामुळे त्यांना त्यांच्या वैयक्तिक गरजा भागवता आल्या नाहीत. हे परमपूज्य साने गुरुजी यांचे उदाहरण हे जीवनाशी सुसंगती वाढवणारे उदाहरण बनेल.
उपघटक 6. मराठी भाषेच्या आशय घटकासंदर्भात प्रतिरूपणाचा विचार. ज्ञानाच्या प्रतिरूपणास तोतया देखील म्हटले जाते. तोतया जसा मूळ भूमिकेशी एकरूप होण्याचा हुबेहूब प्रयत्न करतो, पण 100% तो कधीच एकरूप होऊ शकत नाही. ज्ञानाच्या प्रतिरूपणादेखील तसेच असते. ते मूळ ज्ञानाच्या कधीही 100% जुळणारे नसते. म्हणून मराठीच्या शब्दांचा अर्थ देताना पर्यायी शब्द 100% बरोबर असेलच असे नाही, परंतु तो त्याच्या जवळपास असतो याची जाणीवही विद्यार्थ्यांना शिक्षकांनी करून द्यावी. ती जाणीव न ठेवता शिक्षकांनी ज्ञानाचे प्रतिरूपण जर वापरले तर त्या प्रतिरूपणात त्रुटी अथवा उणिवा, कमतरता राहून विद्यार्थ्यांच्या मनात चुकीच्या कल्पना, संकल्पना निर्माण होऊ शकतात. अचूक प्रतिरूपणाची निवड करताना आशयाच्या संदर्भात पुढील गोष्टींचा विचार कसा करता येईल ते आपण पाहूया. कल्पना व निर्माण होणाऱ्या चुकीच्या समजुती. समजा आपणास बा. सी. मर्ढेकर यांची पितात सारे गोड हिवाळा ही कविता इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील कविता शिकवायची असेल. या कवितेच्या सुरुवातीस मुंबईस गर्भवती स्त्रीची उपमा दिलेली आहे. मात्र प्रत्यक्ष या कवितेत औद्योगिक युगातील कारखान्यांमुळे कृत्रिम आणि धांदल गडबडीच्या जीवनाच्या पार्श्वभूमीचा आशय तुम्हाला शिकवायचा आहे. या ठिकाणी शिक्षकांनी औद्योगिक वसाहतीची चित्रे, रेखाटने यांची निवड करावी व योग्य पार्श्वभूमी तयार करावी. त्याचबरोबर याऐवजी शिक्षकांनी गर्भवती स्त्रीचे चित्र किंवा वर्णन कथन केले तर तेव्हा चुकीच्या समजुती निर्माण होऊ शकतात. अशी प्रतिरूपणे आपण वापरू नये. आशय घटकाच्या मूळ वैशिष्ट्यांना बाधा आणणारे काही घटक असतात. उदाहरणार्थ, आपण इयत्ता 6वीच्या पाठ्यपुस्तकातील ची. V. Joshi यांचा पावसाळा आला या पाठातील एका परिच्छेदासाठी वापरलेले वहाणा, चपला, पायताणे या शब्दांची आणि जोडा या शब्दांचे व सांस्कृतिक सामाजिक दृष्टिकोनाने स्पष्टीकरण करताना जर आपण सांगितले की वहाणा, चपला, पायताणे या महिला वापरतात आणि जोडे हे पुरुष वापरतात. हे चित्र काही वर्षापूर्वी ग्रामीण भागात दिसत असे, पण आता हे चित्र बदललेले आहे. महिला व पुरुष यांच्या पादत्राणात अलीकडे फारसा फरक राहिलेला नाही. त्यामुळे हे स्पष्टीकरण आशय घटकाच्या मूळ वैशिष्ट्यांना बाधा आणू शकेल, म्हणून त्याऐवजी प्रत्यक्ष चित्रे अथवा अधिक चांगली होतील. शक्य तेवढे परिपूर्ण, आशयाला सुसंगत. इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकातील अण्णाभाऊ साठे यांचे माझे माहेर वागदरा या पाठातील पहिल्या परिच्छेदातील उदाहरण घेऊयात. दिवस मावळतीकडे झुकत आहे. किरणांतील धगधग मंदावली होती. किरणे हिरव्या घनदाट वनराजीची वणत होती. त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता. डोळे दिपवत होते. वाटेतून गावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या कर्र झाडीतून शिरून अनेक नागमोडी वळणे घेत एक डोंगर चढून टाळगावी उतरत होता, असा परिच्छेद आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांना गाडीमार्ग असे का म्हटले आहे? त्यामुळे मात्र ज्या रस्त्याने गाडी जाते तो मार्ग किंवा तो गाडीमार्ग हे स्पष्टीकरण करणे अपुरे ठरते. त्याचबरोबर ज्या रस्त्यावरून गाड्या जातात ती वाट हे स्पष्ट करताना आपणास बैलगाडीच्या चाकाची रचना ही इतर वाहनांच्या चाकाच्या रचनेसारखी नसून बैलगाडीच्या चाकावर लोखंडी टणक धाव असतो. त्यामुळे ती ज्या मार्गावरून सतत ये जा करते त्या मार्गाला खड्डे पडतात. त्यामुळे दोन खोलगट भाग तयार होतात. कालांतराने त्या भागावरून दुसरी जीप अथवा इतर वाहने जाणे अशक्य होते. केवळ रस्त्याच्या मधील भागातून गेली तर कदाचित सायकल जाऊ शकेल. गाडीमार्ग डांबरीकरण केलेले नसते. या मार्गावरून केवळ बैलगाड्या व गुरेवासरे जाऊ शकतात. यासाठी अशा स्पष्टीकरणामुळे रस्त्याचे चित्र दाखविणे अधिक परिपूर्ण व आशयाला सुसंगत असू शकेल. ज्ञानाच्या परिरूपणामधील अपूर्णतेची शिक्षकांना केलेली नोंद. इयत्ता आठवीतील माणूस हा राम मोरे ह्यांच्या कवितेत निसर्ग आणि विज्ञान यात दिगंताचा प्रवास म्हणून माणूस उभा आहे. त्यांनी काय काय करावे हे सांगितले आहे, परंतु त्या कवितेचे चित्र रेखाटलेले आहे. त्यावरून केवळ रस्त्याने चालणारा माणूस अशीच कदाचित संकुचित कल्पना निर्माण होईल. अशा चित्रांचे साहाय्याने ती पृष्ठे दाखवू नयेत, अशी शिक्षकांनी नोंद करणे आवश्यक आहे.